Good morning. आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली मस्त अशी रेसिपीने. सकाळी सकाळी टिफिनसाठी बनवायचा होता सोया किमा. मग म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया, कारण की काहीतरी वेगळ्या रेसिपी असल्या की त्या मला शेअर करायला आवडतात.
सोया खिमा.
आता रोजच्या डेली जर नाही शेअर करू शकत, परंतु ज्या काही वेगळ्या वाटतात, मुलांना दिल्या पाहिजे अशा काही. आता सोयाबीनमध्ये भरपूर सारं प्रोटीन असतं आणि त्यामुळे ना सगळ्या भरपूर भाज्या घालून ना मुलं खात नसले की मी अशा काही गोष्टी करून देते. तर फक्त भाज्या जर काढून टाकल्या आणि सेम असा खिमा बनवला ना, तर त्याचा सोया पराठा देखील आपण मुलांना बनवून देऊ शकतो. तर फोडणी दिलेली आहे, कांदा, टोमॅटो, त्यानंतर वाटाणा होता, फरसबी होती, सगळं छान तेलामध्ये वाफवून घेतलं, भाज्या व्यवस्थित शिजवून घेतल्या. आणि तुम्ही बघू शकतात बाजारात सोयाचा असा क्रश मिळतच असतो, तर तो देखील घेऊ शकतात किंवा आपले जे सोयाबीन असतात, सोयावडी, ती सुद्धा मिक्सरला फिरवून घेऊ शकतात. सगळे मसाले घातले, हळद घातली आणि जो भिजवलेला सोया किमा होता ना तो यामध्ये घालून द्यायचा. थोडंसं पाणी घालून छान असं शिजवायचं, जेणेकरून सगळं फ्लेवर मस्त हा खिमामध्ये येतो आणि व्हेज खिमा होतो मस्तपैकी. आणि चवीनुसार मीठ घालून आहे ना छान अशी ही भाजी तयार होते. तर भाजीला काही नसलं ना तरी आपल्याला बनवता येतं आणि मुलांना छान असं स्कूलमध्ये किंवा त्यांना त्यांच्या हेल्दी रेसिपीज त्यांना देत असते मी, कारण की मुलं काही सगळ्या भाज्या खात नाही ना, मग असं काहीतरी करून त्यांना द्यायचं, दिसायला पण छान दिसतं. आणि बघू शकता किती कलरफुल आपला हा खिमा दिसतोय. तर छान असा खिमा रेडी झालेला आहे. सकाळचं रुटीन हे असंच असतं, टिफिन बनवा, नाश्ता वगैरे. मुलं गेल्याशिवाय तर बाकीचे काही कामं करताच येत नाही. तर छान असा खिमा तयार झाला. पीठ आधीच मळून ठेवलेलं होतं. टिफिनची त्या अनुसाठी चपाती पण बनवत होते आणि चपात्या बनवून झाल्या की लगेच आमचा नाश्ता होतो. आम्ही चहा चपातीच घेत असतो. तर तुम्हाला चहा चपाती कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरातला नाश्ता ना हा रोज तरी चहा चपातीचा असतो, फक्त संडेला वेगळाच नाश्ता असतो, कारण की त्या दिवशी सगळं काही आरामात असतं आणि मग बाकीच्या दिवशी तर आपली रोजची धावपळ असते. आणि पण चपाती जी आहे ना ती रोजची ताजी चपाती, त्याला मस्त घरगुती गावरान तूप आपलं लावलेलं, छान अशी क्रिस्पी करूनच आम्हाला आवडते. आणि चहामध्ये आलं आणि गवती चहा असं दोन्हीपैकी एक तरी असायलाच हवं. अशा पद्धतीची चहा चपातीचा नाश्ता आमचा होतो, कारण की सकाळी कुणाला तिखट खाल्लं जात नाही, तर छान असा लाईट नाश्ता करतो.
थंडा थंडा पाणी.
आणि ही झाली आहे दुपार. आता शिवांशला झोपवायचं आहे, त्या आधीच त्याची आणि त्याच्या बाबाची भरपूर मस्ती होते आणि नंतर त्याला झोपवलं जातं.
थंडा थंडा पाणी.
असं काहीसं रुटीन आमचं असतं. आणि त्यानंतर मग तो झोपल्यानंतर मी माझी बाकीचं माझं
पडून जाईल का?
झोप ना मग आता.
रुटीन करत असते.
तर हाय हॅलो नमस्कार, मधुराणी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तरी सकाळी तुम्ही बघितलाच असेल, भरपूर धावपळ होती, टिफिन वगैरे आणि असंच काहीतरी आपलं daily routine जे असतं सकाळचं ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलंच. आणि मस्त असं वातावरण आहे. शिवांशला झोपवलं, अन्नू स्कूलला गेलेला आहे. आणि ना सहज असंच आपण इंस्टाग्राम वरती स्क्रोल करता करताना सहज एक छानशी रील बघितली. त्यावरती आता गणपती बाप्पाचे बाप्पा आलेले आहेत. तर खूप काही काही आता आर्ट नवीन आलेलं आहे. तर शर्ट वरती छान असा ना ॲक्रेलिक कलरने गणपती बाप्पा पेंट केलेला होता आणि लहान मुलांनी ते घातलेलं होतं. तर अनु पण बोलला की मला पण तसं हवं आहे. सो त्याला म्हटलं तुला मी बनवून देईन. तर त्याच्यासाठी छान असा त्याचा कुर्ता आहे, गणपती विसर्जन आहे, स्कूलमध्ये पण प्रोग्राम्स असतात, तर त्याच्यासाठी त्याला हवंच होतं. तर मी त्याला बोलले की मी तुला करून देते. तर छान असा कार्टून मधला आपला गणपती बाप्पा त्याच्या शर्ट वरती छान असा पेंट करायचा आहे. तुम्हाला तर माहीतच आहे आपण छान असे DIYs करत असतो. तर लहान मुलांना त्यांच्यासाठी तो स्वतःहून बोलला ना, त्यामुळे मला खरंच खूप आवडलं. आणि मग म्हटलं की चला त्याचा हा छान असा येल्लो कुर्ता आहे ना, मग त्याच्यावरती मी छान असा आता गणपती बाप्पा पेंट करणार आहे. आणि तो स्कूलवरून येईल 5 वाजेला, त्यावेळेस त्याला सरप्राईज देऊया कसा होतोय आपला आणि त्याला आवडतं की नाही तेही तुम्हाला दिसेलच.
तर छान अनुचा कुर्ता घेतलेला होता आणि मोबाईलमधूनच एक छान असं गणपती बाप्पाचं कार्टूनचं चित्र मी या ठिकाणी ड्रॉ करून घेतलं पेनाने आधी. आणि त्यानंतर माझ्याकडे जे ॲक्रेलिक कलर होते तर त्या ॲक्रेलिक कलरने पेंट करून घेतलं आहे. तर पेंट करताना ना आधीमध्ये काहीतरी पॅड वगैरे ठेवूया, जेणेकरून खालचा भाग जो आहे त्याला कलर लागायला नको आणि आरामात 2 तासामध्ये कुर्ता छान असा सुकून जातो. तर बघू शकता मस्त असा बाप्पाचं ड्रॉइंग काढून घेतलेलं होतं आणि आता स्किन कलर अप्लाय करत आहे.
तर छान असा बाप्पा आपला या ठिकाणी पेंट करून झालेला आहे आणि मस्त असा सुकलेला देखील आहे. आणि अनु आल्या आल्या लगेच त्याला दाखवलं, त्याला खूप आवडलं, पण तो बोलला मम्मा याच्यावरती काहीतरी स्पार्कल हवं आणि ते देखील माझ्याकडे होतं. मग त्या लगेच त्याने आणून पण दिलं आणि शिवांश पण उठलेला होता आणि खूप आवडलं मुलाला. त्यानंतर आम्ही या ठिकाणी थोडंसं जे फुलांचं मुकुट होतं बाप्पासाठी त्याला ग्लू लावून थोडंसं स्पार्कल त्यावरती टाकलं, स्प्रिंकल्स केले आणि ना अशा पद्धतीने त्याला तो कुर्ता खूप आवडला. मुलांच्या आवडीचं असं काही केलं ना तर मुलं खूप खुश होतात आणि त्याच्या सगळ्या फ्रेंड्सला देखील त्याने दाखवलं होतं, खूप मस्त. आणि मला देखील त्याला आवडलं ना तर मला पण खूप छान वाटलं. तर तुम्हाला हा कुर्ता आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल बाय बाय. भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्लॉगमध्ये.
हे मस्त दिसतंय रे. Wow, very nice.